जय महाराष्ट्र मंडळी, स्वागत करतो आपल्या लाडकी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Danny creation पाचशे बारा. तर मित्रांनो, सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. आपल्या महाराष्ट्रातील या माझ्या गावातील यात्रेत बाबळीच्या काट्यावर उड्या मारण्याची एक वेगळीच आणि थरारक प्रथा आहे. जवळजवळ ही प्रथा तीनशे वर्षापूर्वीची आहे. तर मी माझ्या गावातील या यात्रेबद्दल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. गुळुंचे हे गाव प्रसिद्ध आहे ते म्हणजे ज्योतिर्लिंग काटेबारस या यात्रेसाठी. पूर्ण महाराष्ट्रातील लोक हे यात्रा पाहण्यासाठी येत असतात. ह्या जो मान असतो मित्रांनो, हा गायकवाड कुटुंबाला मान आहे. तो मानकऱ्यांनी हे जे काटे असतात त्या देवळाच्या प्रांगणात नेऊन ठेवलेले असतात, तिथं रंगण केलेलं असतं, त्याच्या आतमध्ये टाकलेले असतात. तर मित्रांनो, मानकरी कुटुंबियांनी त्यात बाबळीचे काटे आणून ठेवले. पाहू शकता मित्रांनो तुम्ही कशी गर्दी जमलेली असते ही यात्रा पाहण्यासाठी. महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा मित्रांनो ही यात्रा पाहण्यासाठी भाविक भक्त येत असतात. हर भोले हर हर महादेवच्या गजरात आणि देवाच्या भेटीच्या उडीने फक्त बाबळीच्या काट्यांच्या ढिगाऱ्यात उड्या घेतात. अगदी पाण्यात सूर मारावा तसं काट्यांच्या ढिगाऱ्यात सूर मारून मुक्तपणे लोळण घेणाऱ्या भक्तांना पाहून अंगावर काटा येतो. मित्रांनो, मानाच्या झेंड्याच्या व पालखीचे आगमन झाले. पालखीच्या व मानाच्या झेंड्याच्या आठ प्रदक्षिणा झाल्या. गुलालात माखलेले व ज्यांच्या अंगात महादेव संचार झाले होते त्या लोकांनी त्या काट्यात उड्या घ्यायला सुरुवात केली. मित्रांनो, बाहेर एवढं ऊन होतं तरी खूप लांबून व महाराष्ट्राबाहेरून देखील खूप भाविक ही यात्रा पाहण्यासाठी खूप भाविक भक्त हे लांबून आले होते.
संचालित व्यक्ती ज्या आहेत ना त्यांनी सहकार्य करा, बाकीचे जे आहेत ना मंडळ चला असू द्या.
खूप लोकांना वाटत असेल की हे जे भाविक भक्त या काट्यात उड्या मारतात त्यांना काटे टोचत असतील, परंतु मित्रांनो काटे टोचत नाहीत. या ढिगात उड्या मारल्याने अंगात फारसे काटे टोचत नाहीत. जर काटे टोचलेच तरी त्यापासून मोठी जखम कधी झाली नाही असे काट्यांमध्ये उघड्या उड्या घेणारे भक्तगण सांगतात.
हे साहेब बरोबर
कोपरे साहेब यांनाही या ठिकाणी सन्मानित केले जाते.
चला
तुम्हाला माहिती आहे का, अशी आहे या यात्रेची आख्यायिका. तर भगवान शंकर म्हणजे ज्योतिर्लिंग देव आणि त्यांची बहीण त्यांच्यात वाद झाला. त्यानंतर बहीण रुसून निघून गेली. देव तिला आणायला गेले, परंतु बहीण यायला तयार नव्हती. पश्चाताप म्हणून ज्योतिर्लिंग देवाने काट्यांच्या ढिगांमध्ये स्वतःला उघड्या अंगाने झोकून दिले. देवाची ही अवस्था पाहून बहिणीला त्यांची दया आली. त्यानंतर बहीण भावाबरोबर घरी आली. तेव्हापासून ही परंपरा सुरू झाली अशी आख्यायिका सांगितली जाते. तर ही यात्रा मित्रांनो महाराष्ट्रभरच खूप अशी प्रसिद्ध आहे. मित्रांनो, पुरंदर तालुक्यातील गुळुंचे ही ज्योतिर्लिंग काटेबारस यात्रा पूर्ण महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धाही अशी प्रसिद्ध मानली जाते. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा या यात्रेचा थरारक अनुभव घ्यायचा असेल तर पुढच्या वर्षी नक्की या.
घ्या घ्या महाराज, घ्या अजून. हम्म. आता पुढचं जायना लवकर तर काय करायचं आपण तरी. चला अहो महाराज, पायाला हात लावतो राव, चला
चला महाराज चला. बोला श्री ज्योतिर्लिंग भगवान की, बोला श्री ज्योतिर्लिंग भगवान की. हर बोला.
जागा लावली तर जागा नाही तर महामार्ग.
बोले हर हर महादेवच्या गजरा आणि देवाच्या भेटीच्या उडीने भक्त बाबळीच्या काट्यांच्या ढिगाऱ्यात उड्या घेतात. अगदी पाण्यात सूर मारावा तसं काट्यांच्या ढिगाऱ्यात सूर मारून मुक्तपणे लोळून घेणाऱ्या भक्तांना पाहून अंगावर काटा येतो मित्रांनो.
आपल्याला जागा भेटली, परंतु आता बरेच दिवस बरेच वेळ झाले जे तात्काळ उभे आहेत, त्यांनाही बसण्याची संधी द्या. या साक्षात बघण्याचा त्यांनाही संधी द्या. बोला श्री ज्योतिर्लिंग भगवान की. हर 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 हर. चला आवर्त घ्या महाराज.
हे बघा, पत्र्यावरती जर कोण उभं राहिलेलं आहे ना त्यांनी जरा खाली उतरून घ्या. चला, त्या कडेला बसलेल्या मुलांनी खाली या. कुठल्याही मला दिसत नाही इथून फोन आलेला आहे, जरा तुम्ही खाली बसून घ्या.
इकडं
चला.
देवांना ताटकळत उभं राहून देऊ नका, भगवंतांना विनंती आहे.
चला. हो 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 याला आवडलं. चला चला पटकन जाऊ द्या, जाऊ द्या. पुढची जोड मंदिराकडे यंदा पुढच्या जोडीला सांगतो की मंदिराकडे जाऊ द्या. बघा की महाराज चला. इकडे पाठी पाठीमागे स्वप्न आले चालले. जाऊ द्या, जाऊ द्या, मंदिराकडे पोचवा. तिथं सोडा नाही राजा बापू पुढे नाही सोडायला. अरे सावकार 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 सावकार. अरे
सर्वांना भक्तांना विनंती, आपण आपल्या जबाबदारी आपल्या वस्तू सांभाळा.
बोला ज्योतिर्लिंग भगवान की. हर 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 हर. चला महाराज, महाराज मागल्यांचा विचार करा. वागा जरा खालच्यांनी, खालच्यांनी साथ द्या जरा खालच्यांनी. तुझे अकरा करा नाही तर एकवीस करा. हो द्या. हा या ए सोडा सोडा. काट्याचा मानकरांना काटा नाही आला तर जरा शिल्लक राहू द्या. शाबास.
चला सोडा. श्री ज्योतिर्लिंग भगवान की.
चला, अ, साईडला घ्या, साईडला घ्या.
चला, एक एक अकरा बघ, अकरा टाका. चला, हो मागल्यांचं काय व्हायचं ते.
हर बोला.
चला चला महाराज. अहो असं का करताय तुम्ही? काय आता काठी राहिली का शिल्लक? मागल्यांना खेळाडूंना काठी शिल्लक राहिली का? जरा लक्ष द्या, लक्ष द्या. चला महाराज, चला.
बोला श्री ज्योतिर्लिंग भगवान की. हर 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 हर.
इथं आल्यावर तुम्हाला नक्की समजेल की या काट्यांमध्ये जे उड्या जे भक्त उड्या मारतात त्यांना महादेवाने दिलेला एक आशीर्वाद आहे असं म्हणतात. आस्तिक लोकांसाठी ही एक श्रद्धा आहे आणि नास्तिक लोकांसाठी हा एक चमत्कार आहे. तुम्हाला जर काही गोष्टी अनुभवायच्या असतील तर तुम्ही नक्की या, पुढच्या वर्षी यात्रा बघण्यासाठी नक्की या, तर तुम्हाला सुद्धा अनुभव भेटेल. हे आहे मित्रांनो आमचं गुळुंच्यातील प्रसिद्ध असं महाराष्ट्रातील पुरंदर तालुक्यातील ज्योतिर्लिंगाचं मंदिर. जे भक्त ज्यांच्या अंगात महादेव संचार झालेला असतो त्यांनी काट्याच्या ढिगाऱ्यामध्ये उड्या घेतलेल्या असतात, ते या मंदिराच्या प्रांगणात येतात आणि त्यांच्या अंगावरती हा अंगारा टाकला जातो. तर मित्रांनो, त्यांना कोणतीही जखम होत नाही. तुम्हाला सुद्धा या यात्रेचा थरारक अनुभव घ्यायचा असेल तर पुढच्या वर्षी नक्की या यात्रेसाठी बघण्यासाठी खास करून या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र. कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चला, जय महाराष्ट्र.